तर hingoli जिल्ह्यामध्ये काल झालेल्या जोरदार पावसामुळे आसना नदीला पूर आलाय. पुराचं पाणी नदीकाठच्या शेतामध्ये शिरलंय. नदीकाठच्या चार ते पाच गावातील शेकडो हेक्टर शेती सध्या पाण्याखाली आहे. सरकारचे पंचनामे न करता सरसकट सरकारनं मदत जाहीर करावी अशी शेतकऱ्यांकडून मागणी होती आहे.
शेती किती आहे? किती क्षेत्र पाण्याखाली आहे?
आमचं जवळपास अं, पा- एक सात ते सहा आठ गावं पाण्याखाली गेले.
तुमच्या शेतात काय काय, किती शेती आहे तुम्हाला?
आमच्या शेतामध्ये soybean होतं.
हं.
आम्ही दोन एकर जमीन शेती, दोन भाऊ होतं. आता आमचं पूर्ण पाण्याखाली गेलं.
बर.
असे ब- भरपूर छोटे छोटे शेतकरी आहेत, कोणालाच काही राहिलं नाही.
हं.
आज खाण्या खाण्याची सुद्धा एवढी ब- बेकार परिस्थिती सुवेल वेळेमध्ये काय सांगावं तुम्हाला, आम्ही काय खावावं?
बर. नाही, असं अवघड करू नका, सरकार आहे, मदत करतील.
नाही, शासनालाच मागालो ना आम्ही, शासनाला.
काय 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 पिकं कोणते कोणते आहे शेतामध्ये?
पिकं soybean, ऊस, कापूस, हळद असे भरपूर पिकं आहेत.
बर.
हो.
मित्र, तू कुठला आहे? शेती किती आहे?
अशेगावचा अशेगावचा शेती आहे माझ्याकडे, पपई आहे, केळी आहे, soybean आहे, ऊस आहे.
बर.
पूर्ण काही पाण्याखाली गेलेलं आहे.
बर.
शासनानं आतापर्यंत कुठलीही पाहणी केली नाही. प्रशासनाचा कुठलाही अधि अधिकारी गावामध्ये उजूक आला नाही. आता या कमीत कमी अकरावा पूर आहे. अकरा वेळेस आमची शेती पाण्याखाली गेली.
हं.
आतापर्यंत शासनाचा कुठलाही पंचनामे नाही, कुठलंच काही नाही.
बर.
तर दोन दिवसात पंचनामे किंवा शासनाचा ओला दुष्काळ नाही जारी केला तर आम्ही आशेगाव इथे आंदोलनाचा इशारा देत आहे.
आमच्या कापसामध्ये, soybean मध्ये आज दहा दहा ते बारा बारा फूट पाणी आहे. त्याच्यामुळे आमचं ते ते तर पूर्णतः नुकसान झालं. ऊसाची सुद्धा ही परिस्थिती आहे. अशा पुरामुळे माधवराव, जे आम्ही आपण हमी पीक समजतो ऊस, पण मला सुद्धा अं, असं वाटत नाही की त्या ऊसाची आता काही परिस्थिती अं, तीस टन चाळीस टन ॲव्हरेजची राहील.
ऊस, हा. माय जे उत्पन्न नाही ते मिळणार नाही.
घट होणारच आहे शंभर टक्के.
माधव दिपके, ABP Majha, आसेगाव, hingoli.